पाली अंबा नदी पुलाजवळ अंबा नदी पात्रात गुरुवारी दिनांक अकरा रोजी सकाळी एका अनोळख्या व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. या संदर्भात पाली पोलिसांचा तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लागलीच पोलीस अधिकारी व पोलीस या ठिकाणी पोहोचले व पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. त्या अज्ञात व्यक्तीचे वय साधारण पन्नास ते पंचावन्नच्या दरम्यान असून अंगावर निळ्या कलरचा टी शर्ट आणि काळ्या रंगाची हाफपॅन्ट घातलेली आहे. या अज्ञात व्यक्तीला कोणी ओळखत असल्यास ताबडतोब या क्रमांकावर एकवीस बेचाळीस चोवीस बावीस तेवीस संपर्क करून पाली पोलिसांना कळवावे असे आवाहन पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर यांनी केले आहे.